किरकोळ भांडणावरून भाजपच्या माजी नगरसेवकानं बंदूक काढली. नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरातला हा धक्कादायक प्रकार आहे. गाडीचा कट लागल्यानं माजी नगरसेवक यशवंत निकुळ यांनी बंदूक दाखवल्याचा आरोप आहे. पीडित शिक्षकाची नाशिक पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली गेली आहे. मात्र अद्याप सुद्धा गुन्हा दाखल न झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.
गन म्हणजे पूर्ण प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरडा तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं बाहेर ये तू. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही नाशिकमध्ये पूर्ण, कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला आणि तेवढं हे तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे नी-, नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळी, गोळीने वाचला आता गाडी उडवून म्हणे तुला.